मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी फॉर्टी टू सोलापूर राखीव मतदारसंघातून मी बारा तारखेला नॉमिनेशन करणार आहे भाजपाकडून भाजपाचे तिकीट मलाच भेटतील आणि भाजपा सोलापूरसाठी काय कायम करायचं आहे ते बाकीचे कामं सगळे मी करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये भरपूर काम करून टाकणार आहे तुम्ही कोणत्या बेसवर उभारताय लोकसभेला मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं आल जन लोकसभेला उभारतो आहे जनतेचे मुद्दे काय आहेत ते मुद्दे सगळे रोजगारी कंपन्या काढणे इथं उद्योगधंदे वाढवण्यासाठी हे पाणीचा प्रश्न आहे हे उद्देश मेन आहे पात्र असं वाटतं का उमेदवारी उमेदवारी भाजपाकडून मलाच देतील सगळ्यांची हो नेत्यांची भेट झालेली आहे दिल्लीवरून सगळं आणि मुंबईवरून सगळं चर्चा झालेली आहे मलाच उमेदवारी देतात मी फॉर्म पण अकरा तारखेला भरणार आहे का तुमच्याकडे हा माझ्याकडे आहे ना डोर जाती सर्टिफिकेट आहे मी मूळ एस सी आहे माझ्याकडे ओरिजिनल दाखला आहे याच्या अगोदरचे जे खासदार होते ते सुद्धा बेडा जंगम जातीतून येत होते तर तुम्ही त्याच पक्षातून तु मागणी करत आहात त्यांच्यावरती काही तुमचे ॲलिगेशन्स आहेत का तुमच्या तुमच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आता जिंकले त्यामध्ये तुम्ही म्हणताय की मी बेडा जंगम पण आहे नेमकी तुमची जात कोणती ते अगोदर स्पष्ट करा नाही मी बेडा जंगम म्हटलं तरी आम्ही धार्मिक विधिविधांमध्ये सगळं राहतो मुलो तर आम्ही लिंगायत तुमचं डोर कक्का बसवणा हे सगळे आपले एका मंचावर आलेले आहे पण आपलं डोर सर्टिफिकेट माझ्याकडे सर्टिफिकेट आहे लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका